ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वडवळ नागनाथ येथे शिक्षक भरतीत निवड झालेल्या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार. शिक्षक अभियोग्यता परीक्षा उत्तीर्ण झालेल्या वडवळ नागनाथ येथील यशस्वी विद्यार्थ्यांचा वडवळ गावातील ग्रामस्थांच्या वतीनं तसेच लातूर जिल्ह्यातील विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचा सत्कार केला. शिक्षक भरतीचा निकाल लागून एका वर्षानंतर या सर्व विद्यार्थ्यांची निवड झाली असून त्याबद्दल समस्त गावकऱ्यांनी सत्कार करण्यात आला.
वडवळ येथील ग्रामपंचायत सदस्य व युवा नेते कोमेश कसबे, समाजसेविका मायाताई सोरटे, शिक्षण संघटनेचे महाराष्ट्र राज्य पदाधिकारी राहुल गायकवाड, संजय राऊत, छगन घोडके, राजेंद्र बेले, तुळशीराम घोडके यांच्या वतीनं त्यांचा गौरव करण्यात आला. आजच्या या स्पर्धेच्या युगात शिक्षक म्हणून निवड होणे हे देखील मोठे आव्हानात्मक असून या विद्यार्थ्यांनी त्यात यश मिळवल्याबद्दल सत्कार करताना नागरिकांमध्ये मोठा आनंद दिसून येत होता. शिक्षक पात्र परीक्षेत यशस्वी झालेले विद्यार्थी मारुती रामदास सकट, गोविंद नागनाथ कसबे तसेच त्यांच्या आई वडिलांचा सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.